लॉकडाऊनचे निर्बंध शिथिल केल्यानंतर अनलॉकच्या पहिल्याच दिवशी Chikhaldara तालुक्यातील बाजारात सर्वच दुकाने उघडल्याने खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी झाली. सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्याचे चित्र दिसून आले आणि बाजारात वर्दळ दिसून आली. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी कडक निर्बंध लागू करण्यात आले होते. यातच किराणा, भाजी व बेकरी आदी जीवनावश्यक वस्तूंच्या सेवेला काही तासांसाठी मुभा दिली होती आणि आता हळूहळू कोरोना बाधितांची संख्या कमी होऊ लागली. कोरोना संख्या कमी झाल्याने निर्बंध शिथिल करण्यात आले. अनलॉक नंतर बाजारात उसळलेली गर्दी पाहता नागरिक कोरोनाचे भान विसरल्याचे दिसून आले. अनेक जण मास्क वापरताना दिसून आले तर काही जण विना मास्क फिरताना दिसून आले. बाजारात नागरिकांचा गराडा दिसून आल्याने कोरोनाचे भान विसरले की काय असे दिसत होते. अनलॉकमुळे नागरिक खरेदीसाठी लेकराबाळांसह घराबाहेर पडले होते. माल वाहतुकीच्या वाहनांची ये-जा सुरू होती. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.